Good morning. आज आहे शनिवार. एका नवीन व्लॉगमध्ये मी शुभांगी तुम्हा सर्वांचे अगदी अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस सगळ्यांना छान, मस्त, आनंदात आणि प्रोडक्टिव्ह जावो. आणि हे जे काही दिसतंय ना, हे निग्लेक्ट करा, कारण पिरियड्स जवळ आले की हे असे ब्रेकआउट होत असतात आणि त्याच्यासाठी ही डर्मॅटॉलॉजिस्टने दिलेली एक क्रीम आहे, ती लावते मी. म्हणजे जर का काही फोड्या येत असतील, म्हणजे पिंपल्स येत असतील, तर ते दबले जातात, म्हणजे उठत नाहीत किंवा त्याचा डाग पडत नाही, याच्यासाठी आहे. आणि जर का हे छोटे छोटे आहे, त्याचे काही डाग नाहीत पडत, बट मी हे तिथल्या तिथे ते जावे म्हणून मी लावले. हे अंघोळ झाली आहे फ्रेश मस्त. खरं तर हे आंघोळीच्या अगोदर अर्धा तास लावायचं असतं. कुठे जायचंय?
चल, तुला ऊन दाखवून आणतो.
आमचं घर ना हे पश्चिमेच्या बाजूचं आहे, त्यामुळे इकडे ऊन नाही येत. चला, हे कपडे काढून ठेवायचे आहेत कालचे, म्हणून आम्ही पूर्वेच्या साईडला ऊन घ्यायला निघालोय. दाखवतो तुम्हाला पण. चला, की घेतली? असं दूर नाही जावं लागत, एकच मजल्यावरती चढून यायचं, लगेच रेफ्यूज एरिया आहे. आणि आहा इथून पण जाऊ शकतो. मस्त. हे हो, हे किती दिवसातून ऊन दिसलं यार. हिवाळ्यामध्ये इकडचं घर असावं असं वाटतं, या साईडचं, उन्हाळ्यामध्ये त्या साईडचं. व्ह्यू बघा किती सुंदर आहे. आज ना ब्रंचमध्ये मी बनवतेय घावन आणि हो, पहिल्यांदाच ट्राय करतेय. कोकणामध्ये मी जेव्हा ट्रिपसाठी गेले होते तेव्हा मी बोलले होते व्लॉगमध्ये की मला घावन खायचं आहे आणि तरीसुद्धा मला ते मिळालंच नाही 2 दिवस घावन, की म्हणे घावन बनवायला अवघड असतं, बायका अवेलेबल नाहीत सुट्टीला, विकेंडला. तर ठीक आहे म्हटलं, आता आपण आपली इच्छा स्वतःच पूर्ण करूया, घावन ट्राय करूया. आणि असं ना मस्त अंधार केलाय मी. थंडीचे दिवस आहेत, जरा कर्टन्स ओढले ना की बरं वाटतं मस्त. आणि चला बघूया की जमतायत का. आणि हो, मी नारळाची चटणी बनवत नाहीये. आणि मी ना कोणतं पीठ यूज करणार आहे मोदकासाठी, मी जे पीठ आणते ना, हे आहे काटदरेंचं गव्हा तांदळाचं पीठ. तर खास मोदकासाठी म्हणून त्यांनी लिहिलेलं आहे, बट मी आता याचे घावण ट्राय करणार आहे. जमले तर तुम्हीही करू शकता, माझे जमले तर. आणि हो, नारळाची चटणी का नाही बनवते, तर घावणच जर जमले नाहीत तर त्या चटणीचं काय करू ना, ऐन वेळेला दुसरा मग ब्रेकफास्ट करावा लागेल. त्यापेक्षा म्हटलं पहिला 1-2 घावण ट्राय करूया, घावण जमले की मग लगेच नारळाची चटणी करता येईल, कारण खोबरं ऑलरेडी रेडी आहे. चला मग. अरे घावण बनवणार आहे याचं.
पण त्याला मासे लागतात.
नाही, असं काही नाही.
हं?
नाही.
माशाचं असतं ना पण.
नाही, माशाचं नसतं रे.
म्हणजे तुला घावन मिळाला नाही तर आता तू स्वतः बनवायला लागला.
येस, मला घावन मिळालं नाही तर मी स्वतः बनवायला लागली आहे.
तांदूळ भिजवून केलेला पेपर डोसा कधी मला व्यवस्थित जमला नाही. त्यामुळं नेहमी असं वाटायचं की हे घावन कधीच आपल्याला आयुष्यात जमू शकणार नाही आणि म्हणून मग मी कधी ते ट्रायच नाही केलं. पण आत्ता जसं आम्ही बोललो ना की मला मिळालं नाही खायला कोकणामध्ये आणि माझी इच्छा राहून गेली होती खायची, म्हणून आज मी करायचं ठरवलं. म्हटलं नाही, कसं जमत नाही बघूया. एक दोन यूट्यूबवरचे व्हिडिओ पाहिले आणि त्यांनी ज्या काही टिप्स दिल्या होत्या त्या परफेक्ट लक्षात ठेवल्या आणि त्या पद्धतीनं करायचा प्रयत्न केला आणि जमलं ना राव, अगदी भारी आणि खरंच मस्त लागतं. आणि 5 मिनटात बनणारा नाश्ता असं नाही म्हणू शकत आपण. मग काय, घावन जमलं म्हटल्यावर लगेचच नारळाची चटणी बनवायला घेतली. जसं की खोबरं तयारच होतं, ओला नारळ फोडलेला होता अहोंनी, तर खोबरं, त्यामध्ये डाळं अगदी इक्वल प्रमाणात, अद्रक आवडतं मला या चटणीमध्ये म्हणून हिरवी मिरची आणि फ्लेवरसाठी कढीपत्ता आणि कोथिंबीरसुद्धा मी या चटणीमध्ये ॲड करते. मस्त मिक्सरला वाटून घ्यायचं आणि त्यानंतर तडका मिरची मी यूज करते. ही काश्मीरी मिरची असते जी खास तडक्यासाठी यूज करतात ती, आणि छानपैकी भरपूर सारा कढीपत्ता आणि जिरे मोहरी, मस्त लागते ही अशी नारळाची चटणी. लसूण मी नाही घालत या चटणीमध्ये. आणि हे बघा, हे अशा पद्धतीनं मी घावनचं पीठ तयार केलं होतं आणि सुरुवातीलाही असंच केलं होतं, अगदी त्यांनी व्हिडिओमध्ये जसं प्रमाण दिलं होतं त्या पद्धतीनं. आणि नंतर मग आता पुन्हा मी जास्त प्रमाणात हे पातेल्यामध्ये करून घेतलं, कारण आता मला घावन जमतंय हे मला समजलं होतं. तर खूप सारे घावन करायचे होते, अगदी पोट भरून खायचं होतं. ब्रंच होता ना आजचा.
चला आता आहोंना बोलवून आणते. इकडे एक घावन रेडी आहे. प्रितीश, कसं लागतंय बाळा?
खूप चांगलं लागतंय.
तुझ्या एक्सपेक्टेशन पेक्षा पण भारी आहे ना?
होय.
<laughs> एन्जॉय. सगळे आपापल्या कामात बिझी आहेत, मी सुद्धा माझ्या कामात बिझी आहे. आहो चला, मी ताट केलंय तुम्हाला.
हा. काय?
ताट केलंय, ताट केलंय. चलो पटकन गरमागरम खायचे असतात. इतकी खुशी झाली आहे ना मला की जमलंय. आ हा हा, प्राऊड फील करतेय मी. इतकं कसं काय टॅलेंट असू शकतं एखाद्यामध्ये? पहिल्यांदाच घावन बनवलीत मी.
हॅलो हॅलो.
बघा तर,
अरे वा, क्या बात है.
थोडा वेळ याच्यावर ठेवायचं असतं. वाफ निघून गेली की मग तुमचं ताट रेडी आहे.
धन्यवाद.
अशक्य वाटणारी गोष्ट शक्य झाल्यानंतरची ही खुशी बरे का.
शेप पण बघा याचा आणि पातळ किती आहे.
कच्चं जळायचं नाही.
एन्जॉय.
या दोघांना गरम गरम खाऊ घालणार आणि मग मी निवांत खाणार.
आता मी एन्जॉय करते. हे बघा, 11:45 होत आलेत. ब्रंच आहे हा. 5 मिनिटात बनणारे घावन म्हणे. बघा आता हा पसारा जो काही आहे हा 5 मिनिटात होणार आहे का आवरून? ओटा क्लीन करून घ्यायचा, हॉब क्लीन करून घ्यायचा. 12 वाजता आहेत.
संसार हा असाच असतो. लाकडाचा धूर डोळ्यात जातो म्हणून चूल पेटवायची थांबवायचं नसतं. जीवनात दरी निर्माण झाली म्हणून आपण खोल खोल जायचं नसतं, ती दरी पार करायची असते. म्हणजेच मैत्रिणींनो, आपल्याला ही रोज करावी लागणारी कामं आहेत म्हणून कंटाळा नाही करायचा. त्या कामांना म्हणजे त्या कामांकडे पाहताना अगदी इंटरेस्ट घेऊन पाहायचं आणि मन लावून ती कामं करायची. खरंच मजा येते, आनंद वाटतो या कामांमध्ये. आणि आपण हे जे काही सगळं करतोय हे आपल्या प्रियजनांसाठीच करतोय. अगदी छान सोयी सुविधा असणारं घर, टापटीप, अगदी व्यवस्थित आणि वापरायला अगदी रेडी, प्रसन्न असं वाटणारं ठेवायला हरकत काय आहे? आणि त्यासाठी थोडेफार कष्ट घेतले तर बिघडतं कुठे? तर ही अशी माझी विकेंडची कामं सुरू आहेत. खरं तर ही मी वेळ असेल तेव्हा फ्रायडेला करते. आणि जे काही हे वॉश बेसिन आहेत ना, एक इथं आहे कॉमनचं आणि एक आहे बाहेर आतमध्ये. हे दोन्ही ना आठवड्यातून मी 2 ते आणि जास्तीत जास्त 3 वेळा धुते. कधी कधी 2च वेळा होतं, जेव्हा मूड असेल तेव्हा 3-3 वेळा होतं आठवड्यामधून. त्याचे मी डेज ठरवले, 2-3 दिवसातून एकदा ते वॉश करावंच लागतं. अदरवाईज हे जे काही आपण फॅन्सी वॉश बेसिन बसवलं आहे, जे बिल्डरनं दिलं होतं ते काढून, हे असं नाही दिसणार, मग खूप खराब दिसतं मग ते जेव्हा घाण झालेलं असतं, म्हणून त्याला क्लीन करणं गरजेचं आहे. तर हे अशा पद्धतीने माझं क्लिनिंगचं रुटीन असतं जे मी आज तुमच्यासोबत शेअर केलं. आणि खरं सांगते, मी आवडीनं करते ही सगळी कामं, मला आवडतात. माझं घर अगदी छान स्वच्छ टापटीप आणि माझ्या प्रियजनांसाठी अगदी रेडी ठेवायला.
4, 4:15 होत आहेत आणि आहोंचं अजून काम चालूच आहे. चहा मात्र आहोच करणार आहेत. तर त्या अगोदर मी तुम्हाला जे काही मी आयकियामधून शॉपिंग केली आहे ती तुम्हाला दाखवायची राहिली आहे की एक्झॅक्टली मी काय काय आणलं आहे. तर बघूया आपण. मी असं ऐकलं आहे की आयकियाचे बेडशीट्स खूप क्वालिटीचे असतात आणि बघूया जर का खरंच असेल तर तुम्हीही मागवू शकता आणि अगदी बजेटमध्ये मला मिळालं हे.
एक माझ्याकडे हा पिझ्झाचा कटर नव्हता. पिझ्झा तर मी जास्त काही बनवत नाही, पण जेव्हा काही रोल वगैरे बनवतो आपण आणि तो कट करून टिफिनला वगैरे द्यायचा असतो ना, त्यावेळेला हे आठवण होते, याची गरज लागते. आणि पराठ्यांसाठी वेगवेगळ्या हा एक ब्रश. आणि खूप स्वस्तात हे सगळी मटेरियल्स, ह्या सगळ्या वस्तू मला मिळालेल्या आहेत. आणि हे मुंबईच्या शॉपमधून आलेलं आहे सगळं. तर सांगते मी तुम्हाला की काय काय प्राईजला हे भेटलंय. बऱ्यापैकी हे या वस्तू ना स्वस्त मिळाल्या आहेत मला. MRPवर पेक्षा तर खूपच स्वस्त आहेत. तर आत्ता माझ्याकडे इथे बिल नाही आहे, पण हे माहिती आहे मला, हे मला 999ला मिळाले, म्हणजे 1000 रुपीजचं हे बेडशीट आहे. हे बघूया आपण. आणि हे काहीतरी 100 आणि 150, 120 समथिंग असंच काहीतरी आहे. कारण टोटल 1250चे हे 3 प्रोडक्ट मिळालेत. आणि खरंच आयकियाच्या प्रोडक्ट्सना क्वालिटी आहे. तुम्ही हे बघालच, मी जवळून नंतर दाखवते. चला आता बेडशीट बघूया आणि बेडशीट चेंजसुद्धा करायचं आहे मला. तर बघू शकता, मला तर खूपच आवडले, खूप म्हणजे खूपच. कारण कपडा हातात घेतल्यानंतर समजतंय की क्वालिटी आहे. आणि थोडंसं ना चेंज हवा होता आम्हाला. ग्रे कलरची रूम आहे म्हणून आम्ही नेहमी ग्रेच कलरचं किंवा मिळता जुळता कलरचंच यूज करायचो. तुम्ही बऱ्याच ब्लॉगमधून पाहिलं पण असेल. पण यावेळेला ना मला हे असं थोडंसं याला काय बोलतात, काहीतरी बोलतात याला, ही जी काही प्रिंट आहे ना, आता मला आठवत नाही, पण कोणाला आठवत असेल, माहिती असेल तर नक्की कॉमेंट करा की या प्रिंटला काय बोलतात. तर हे हवं होतं मला आणि आयकियामध्ये खरंच बेस्ट ऑफर मिळाली. ॲक्च्युली त्यांचा जो काही सेल आहे ना, त्या सेलमधून मी हे घेतले, म्हणजे जे काही ऑफर्स आहेत त्यामधून. आणि मी आता सेकंड पण ऑर्डर करणार आहे. पण आमच्या या बेडच्या साईजचं ना तिथे ऑप्शनमध्ये ना 2-3च ऑप्शन येत होते आणि त्यामध्ये मग हे त्यातल्या त्यात बरं वाटलं, कारण आहोंना व्हाईट बेडशीटचा बेस आवडतो. मग म्हटलं चला घेऊया. तर मला तर आवडलं खूपच, मस्त वाटतंय. बेडरूमचा लुक ना हा मला असं वाटतं नेहमी बेडशीटवर पण खूप डिपेंड असतो, की बेडशीट जर टकाटक नीट असेल. आता याला ना थोड्याशा सुरकुत्या आहेत, कारण हे धुतलं नाही मी. ॲक्च्युली हे धुवून वापरायला हवं होतं, पण मला ना नेहमी असं एकदा तरी पहिलं असं नवीन नवीनचा फील घ्यावंसं वाटतं आणि मग ते वॉश करावंसं वाटतं. प्रत्येक जणींचा पॉईंट ऑफ व्ह्यू वेगळा असतो. काही जणी धुवून वापरतात, म्हणजे तसंच प्रेफर करतात. पण चला, आहो चहा करतायत. वाव, खरंच सुंदर दिसते बेडशीट ना. आणि संपणार आहे की नाही आज अभ्यास तुमचा?
आज संपेल.
नक्की?
नक्की टक्के.
उद्या डीमार्टला जायचंय, भाज्या भरायचे, ग्रोसरी भरायचे.
नाही नाही, आज संपते, आज संपते.
नक्की ना? का माझं मी एकटी कार काढून जाऊ?
नाही नाही, संपते आज.
सुंदर, अतिशय सुंदर बेडशीट आहे, आवडलं मला. थोडेसे कलर आले आपल्या बेडरूममध्ये, है ना?
येस.
चला प्रितीश, धर, गोविंदचं एक दह्याचं पॅकेट घेऊन ये, दही ठिकरी बनवणार आहे.
काय? आणतो.
ओनियन दही तिकरी हा पदार्थ बनवते. हा मी ना परवाच इन्स्टावरती पाहिला, काय टेम्पटिंग वाटत होता माहिती आहे. मग म्हटलं चला लगेचच करूया आणि हेल्दीसुद्धा आहे. जेवणामध्ये बनवते मी आज. ओनियन दही तिकरी बनवण्यासाठी शेंगदाणे, धणे आणि हिरवी मिरची आणि लसूण पॅनमध्ये थोडंसं भाजून घ्यायचं, परतवून घ्यायचं आणि मिक्सरला ते वाटून घ्यायचं आहे. आणि इथे त्यानंतर मोहरी, जिरे, कढीपत्ता आणि हा कांदा अशा पद्धतीनं चिरायचा आहे स्क्वेअर स्क्वेअरमध्ये आणि थोडीशी कोथिंबीर मस्त टाकून फोडणी बनवून घ्यायची. मीठ आणि हळद टाकली मी यामध्ये आणि लाल तिखट पण ॲड करायचं आहे. मीठ यासाठी टाकलं की कांदा पटकन भाजला जावा आणि टेस्टसाठी किचन किंग मसाला किंवा थोडासा गरम मसाला ॲड केला. त्यांनी जसं दाखवलं होतं त्या पद्धतीनेच मी हे सगळं केलं. थोडाफार अगदी माझ्या आवडीनं चेंज केला की जसं गरम मसाला किंवा किचन किंग मसाला टाकणं. आणि त्यामध्ये जे मिश्रण आपण शेंगदाण्याचं बनवून घेतलं होतं ना ते यामध्ये मस्त मिक्स करायचं. आणि थोडक्यात काय, मला असं वाटलं की ती कांद्याची चटणी आहे आणि शेंगदाणा आणि कांद्याची मिक्स चटणी. तर पण दही थिकरी का म्हणतात हे पुढं समजेलच तुम्हाला. खरंच माणसाला काही ना काही छंद हवाच, स्वप्न हवीत, पुरी होणारी किंवा कायम अपुरी राहणारी, पण त्यातूनच तो स्वतःला हरवायला शिकतो, सापडायला शिकतो. आणि हे हरवणं सापडणं हे प्रत्येकाचं आपलं निराळं असतं. हे कोण म्हणतंय माहिती आहे? तर ज्यांनी कोणी वपुर्झा वाचलं असेल त्यांना नक्कीच लक्षात आलं असेल हे वपुर्झामध्ये आहे. ओनियन दही थिकरी ही भातासोबत खायची असते. मग ओनली भाताने काही होणार नाही म्हणून इकडे हाफ फ्राय बनवून घेतलं तिघांच्यासाठीही, म्हणजे छान तोंडी लावायला बरं पडेल आणि जेवण पूर्ण होईल. तर अशा पद्धतीनं आजचा हा दिवस होता. माझी आयकियाची शॉपिंग कशी वाटली हे मात्र नक्की सांगा मला. आणि हे बघा, जे काही आपण कांद्याची भाजी म्हणजे शेंगदाण्याचं कूट घालून ते बनवलेलं होतं ते दह्यामध्ये असं छान मिक्स करायचं आणि भातासोबत मस्त एन्जॉय करायचं. चला हा व्हिडिओ इकडंच एंड करते, पुन्हा भेटेन लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.